GTV 5 रुपये, 5 रुपये. बंटी.
एक से एक बनाए नहीं रे, पुंडे मुंडे ये बना दे.
तो कोण काय पाहिजे तुला बोल तर. द्यायचंय की नाही ते पहिला एकदा बोल, एकदा बोल, चांगला बोल. तू बोल, तू बोल. निलेश आणि त्याचा सामना करेल विजय. पाहूया षटकार येतो का नाही. त्रिपळाची bold. Good morning guys, welcome to my new blog. सकाळ झाली आहे आणि आत्ता उठलो आहे जस्ट. आणि आज ब्लॉग शूट करायला जायचं आहे, म्हणजेच अजमेरा ग्राउंडला. आपला नेहमीचा ग्राउंड आहे अजमेरा, तिकडे जायचं तर खेळायला. आणि मग संध्या
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
सो गाईज, झालेली आहे तयारी आणि आता निघतोय. पहिला जाणार आहे ग्राउंडवर क्रिकेट खेळायला आणि आपण तिकडनं येऊ मे बी 4 वाजेपर्यंत आपण रिटर्न येऊ किंवा त्याच्या आधीही येऊ शकतो, कारण तब्येत ठीक नाही तर आपण लवकरच येणार आहोत. सो ती फटाफट. आज संडे आहे तर सुस्त सकाळ झाली आहे सर्वांची. सो आता आम्ही निघतोय आणि पोचतोय. चला फास्ट फास्ट उतरूया. विशाल पण वाट बघतो, अजय पण वाट बघतोय आधी. बिल्डिंगमधनं बाहेर पडलोय, इथं खाली उतरलोय. वाट बघतोय बोललेला मला, पण अजून पोचला नाही इथे खाली. काय चुत्या बनवते वाटतं. आणि परत इकडनं जायचं गोडाऊनवर, गोडाऊनवर विनसीटर घालायचा भाई, ताप भरतोय. सो भिजण्याचं काम नाही आहे आज. सो विनसीटर घालूनच जावं लागेल. अजयची वाट बघतोय, अजय येतोय काय. अजय येत असेल तर ठीक आहे, नाही तर मग मला एकट्याला जावं लागेल आज. चला काहीच जातो आणि बॅट वगैरे घेतो. 2 बॅटी घ्यायचे आहेत सोबत, ऑरेंजवाली बॅग घ्यायची आहे आणि निघूया इकडनं. सो मजा येणार आहे आज. सो असं वाटलं होतं की अजय तुम्हाला बोललो होतो बऱ्याच दिवसापासून, अजयचा पण इंट्रो करून द्यायचा होता. हाय आपला मित्र अजय, अजय से हाय. आणि हा एवढा हरामी आहे ना, एवढा हरामी आहे ना, गेला होता UPला, कशासाठी ते नाही सांगत तुम्हाला, कारण त्याला पण काही जण बघतात या ब्लॉगमध्ये, काही पोरी बघतात म्हणून सांगत नाही तुम्हाला. बट आता आम्ही निघालो खेळायला. अजय बोला मी गाडी चालवतो आणि मी पाठी बसलोय शूट करण्यासाठी. लास्ट टाइम जो ब्लॉग बनवला होता चला, निघालो इकडनं. डेपोत आलोय. थांबव अजय. निघालो मैदानाकडे. भाई, विंड चीटर लिया ही नहीं मैंने. तो बुखार आ रहा है और विंड चीटर लिया ही नहीं. अभी मैं गाली खाने वाला लगता.
Just so like a stranger, so far away from me. You said you were running for me, but I managed for our story. Baby, don't be sorry for me, 'cause it's just a perfect story. You said you were running for me, but I managed for our story. Baby, don't be sorry for me, 'cause it's just a perfect story.
Break कसके मत मारा, दोनों भी सो जाए. ही आहे मुंबईची अवस्था पावसाळ्यात. जागोजागी तुंबलेले पाणी, पावसाने भिजलेले रस्ते. गाईज, बऱ्याच दिवसानंतर पॅशन प्रो काढली होती. सो आता आज पेट्रोल टाकला, बरेच दिवस झाले पेट्रोल वगैरे टाकला नव्हता. सो आता पेट्रोल टाकूया गाडीत आणि त्यानंतर निघूया ग्राउंडवर. सो असंच ब्लॉगमध्ये बनून राहा. पहाड बिहाड दिखा जरा. आडा आडा कर, आडा कर. अरे आडा कर रे. ब्लॉग के लिए ऐसा शूट करने का. ये थोड़ा दिखा, पहाड़ दिखा.
And star falls into the sky, and summer was alive, going to the end of time. I can see the deadlight, eyes were perfect in the really the end. Just so like a stranger, so far away from me. You said you're running for me, but I managed for our story. Baby, don't be sorry for me, 'cause it's just a perfect story. You said you're running for me, but I managed for our story.
तो गाईज, हा आहे आमच्या इकडचा famous असा Miraj Studio max IMAX theatre.
Baby, don't be sorry for me, 'cause it's just a perfect story.
पूरे बिल्डिंग का ये व्यू देखो.
इसको बोलने का हिंदी भाषा है. सो गाईज, पोचलोय ग्राउंडवर. आजूबाजूला बघा कसल्या बिल्डिंगी आहेत आणि बिल्डिंगीच्या मध्ये असणारा आमचा ग्राउंड आहे, तो तुम्हाला दाखवतो, लक्ष ठेवा.
काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल, ओके मध्ये आहे.
हा आहे आमचं ग्राउंड. कसं वाटतंय मंडळी?
जसं टीव्हीवर.
चला, ग्राउंडवर पोहोचलोय. मॅच जवळच चालले. खेळूया, क्रिकेट खेळूया आणि संध्याकाळी मग जाऊया तिकडे. समोरच्या टीमची बॅटिंग चालू आहे आणि हे स्कोअर काय झालाय? समोरच्या टीमचा बंटी आला बॅटिंगला. पाहूया बंटी काय करतो आपल्या संघासाठी. बघूया चला. पहिला चेंडू भिरकवण्याचा प्रयत्न पण नाही, निर्धाव चेंडूचं पतन. विजय स्ट्राईक घेण्यासाठी उत्सुकता. निलेश आणि त्याचा सामना करेल विजय. पाहूया षटकार येतो का नाही. त्रिपळाची बोल्ड आहे. 5 रुपये का कुरकुरे आणि हाय विजय. सो तुमच्या भावाला सबस्क्राईब करायला तर सांगा.
सबस्क्राईब करा भावाला आपल्या.
44 विन आहे आणि चंगळ्या, आमच्या ग्रुप मधला चंगळ्या, चंगळ्या बोले कू, चंगळ्या बोले हा चंगळ्या, आमच्या मंडळाचा चंगळ्या. काय मागतोय बघा.
काय नाही, पाणी मागते.
पाणी मागतोय. पाणी खिशात थोडी ना ठेवतो कोण. काय पाहिजे तुला बोल तर.
अबे साले, जो माफ करना मैं जो।
44 रनांचा पाठलाग करायचा आहे. एक विकेट बाद झालेला आहे आमचा. जयेश आणि निलेश दोघं जण बॅटिंग करतायत आणि चेंडू हवेत, चेंडू खाली आणि झेलबाद.
मी बॅट घेतले नवीन आणि ह्यांचा विवाद चाललाय की कितीला घेतले बॅट. आणि ही बॅट घेतले ह्यांनी तंबीनी. कितने को लिया? 1800. आता बोला 1200 रुपयाला.
ही 1200.
ही 1200 रुपयाला.
कितीला आहे?
असल प्राइस सांगू का याची? नको, जाऊन दे, हसणार तुम्ही लोक.
सांग ना. 800 रुपये, 800, 800.
600 रुपयाला बॅट घेतले, 600 रुपयाला, आणि कलर मारून 800 रुपये झाले.
आता तो यही अच्छा है.
समजला?
बैठ जा रहा है, बैठ जा रहा है, वो तो दिखा, बैठ जा रहा है.
बॅटला डिमांड आहे बघा भाई, बॅट घेऊन चाललाय बघा. आणि फलंदाजीसाठी आलाय चांगल्या. इकडनं आता निघालोय. एकच मॅच खेळायला भेटले आज, कारण सर्वांना वेगवेगळ्या, म्हणजे सगळेजण वेगवेगळ्या टीममध्ये आहेत. सो आम्ही एकत्र येऊन खेळतो, प्रतीक्षा नगरकर आम्ही. तर प्रत्येकाची आता मॅच आहे माला गार्डनमध्ये. सो एक एक जण एक एक जण निघत होते. सो त्यामुळे एकच मॅच खेळायला भेटली. ताप असल्या कारणाने आज लेट आलो होतो खेळायला, त्यामुळे एकच मॅच खेळायला भेटले. सो आता इकडनं निघतोय आणि एका मॅचमध्ये आमची हालत बघाल तर असं सगळीकडे चिखल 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 लागलेला आहे. ग्राउंडमधनं निघतोय बाहेर, तुम्हाला दाखवतो आमची अवस्था सध्या काय झाली आहे ती, बघत राहा. तो काहीच खेळून आलो बाहेर, आता घरी निघायच्या तयारीत आहे. आणि अवस्था बघा, पूर्ण चिखल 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 झालंय. आणि हे बघा, दिसतंय तुम्हाला कपडे बिपडे बघा, सगळेजण माखलोय आम्ही. आणि आता घरी जाणार आहे आणि शिव्या खायच्या आहेत, ते म्हणजे नेत्राच्या आणि मम्मीच्या शिव्या खायच्या आहेत.
And star falls into the sky. I see the world alive, going to the end of time. I can see the deadline. I swear fire. Is it really the end?
So आता इथे थांबलोय नाश्ता करायला. नाश्ता करायचा कसं प्लॅनिंग बघूया. आकाश भेटला होता, आकाशने बोलवलंय खेळायला परत RTO मध्ये. सो बघूया चला काय आहे ते. आणि नाश्ता ऑर्डर करतोय. मला मिसळ पाव.
मी एक मिसळपाव ऑर्डर केले. अजय, तेरे को दोन मिसळपाव झाले. अजय आणि माझी मिसळपाव आहे आणि विशाल आता काय काय येतोय काय माहिती, बघूया, दाखवतो तुम्हाला फूड पण. चांगला बोले. एक मित्र आपला नेहमीचा चांगला बोले इथे आलोय आज खेळायला RTOला, वडाळा RTOला. सो छोटा ग्राउंड आहे. आता 5 ओव्हरला 26 रन टू विन आहे. बंद ग्राउंड बोलतात त्या प्रकारचा ग्राउंड आहे. 26 रन टू विन आहे. काय बोलतोय?
विशालनी एक बॉल एकची मॅच हरवली. विकेट नाही केली म्हणून.
कशी?
त्याला एकच तर मॅच खराब झाली.
त्याच्यामुळे तर तुला ओळखले सगळे.
त्याच्यामुळे तुझी ओळख झाली असं यांचं म्हणणं आहे. अरे ए बेंच, तुम्ही लोक काय बोलता रे माझ्या भावाला?
तुझा भाऊ आहे. कोई कुछ नहीं बोलणार.
हा.
तुला काय बोलतो, क्रिकेट हाच आहे.
अरे, आठवता का तुला 6 बॉल 18ची मॅच पण तू घालवलेली, बॉलिंग टाकायला आलेला जबरदस्ती?
तुला माहिती आहे का?
अजमेरामध्ये.
त्या दिवशी ना 6 बॉल 26 काढलेले.
32 रन दिलेले. 32, 32, 32.
32 पण.
32, हा, 32 खाल्लेत बोलतो ना हक्कानी. त्याच्यानंतर ते दोन दोन मॅचला मी बॉलिंग टाकली ते नाही सांगितलं.
दिमाग से 30 बॉल 26.
ते पण बोल ना.
चांगलं टाकला खाली कधी कधी तो 32 पण खातो.
कधीतरी खातो बोल, कधीतरी.
कधी कधी खातो, कधी तरी.
कधीतरी खातो. अरे, आपण आहे ना, आता हा पावसाळा गेला ना का 1 बाय 1 खेळूया दोघं जण. हा.
पावसाळ्यामध्येच खेळा ना 6-6 बॉल.
हा, ती बॉल.
हा, ठीक आहे, चालेल. हा, 6-6 बॉल स्टार्ट. शिरीष आणि आपला मित्र गांजाडी आकाश. गांजा तसा तो पित नाही, पण त्याचा ना शकलच तशी आहे. तर आता करणार काय? बघ आकाश, आकाश the गांजाडी बॉय. भगवान ने शक्ल ही वैसा दिए तो करेंगे क्या? चेंडू जमिनीलगत खेळलेला चेंडू. एक धाव मिळते. स्ट्राईकला येतोय आकाश. पाहूया संघासाठी किती धावा जमा करतो. सुंदर शॉट यार.
दो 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 इसी दो.
Nice shot.
दो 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 दो.
1-2, 1-2 मध्ये एकच रन झालेला आहे. चला, पुढचा चेंडू. शॉट यार.
अरे, क्या कर रहा है शिरीष?
चेंडू झाडाला लागून हातात आलाय आणि आकाश रनआउट झालेला आहे. आपण हा पाहू शकतो पारस.
बऱ्याच दिवसानंतर आलाय पारस.
कोण आहे पारस?
ए, इसका नाम क्या रखा था, भूल गया रे मैं.
अरे हा रे, मी भुल काय नाव ठेवलं तुमचं? कुठे आलं?
हे काय नाव ठेवलेलं?
Common green.
Common green. आमच्या संघाचा कॉमन ग्रीन. प्रॅक्टिसला आलाय. अच्छा, एक ओव्हर झाल्यानंतर स्कोर झालाय 4. आता मात्र वाईट बॉल भेटतो एक आणि 5 रन झालेले आहेत. बघा मॅच बघा.
भाग ना यार.
आणि हा षटकार.
मुंडा.
Come on guys, come on.
6 मारलेला आहे सुधीर.
किधर जाऊ? लाते रुकना लाई.
6 मारलाय, बॉल गेलाय. सुधीर जरा इधर दिखा, बॅट दिखा सुधीर, बॅट दिखा इधर.
हाँ जाता रुकना.
ठीक है, बढ़िया बढ़िया.
चला पुढचा चेंडू.
ये दो आजा, दो आजा.
ये चाचा.
ये हो गया दो.
ए, शिरीष. हाँ, शाबाश.
ये तीसरा हो गया.
नहीं नहीं, रुक जा रुक जा रुक जा. हाँ, बहुत
हाँ ठीक है.
शबाश शबाश. 2 ओव्हर झालेत आणि स्कोर झालाय तो 17. 18 बॉल आणि 9 रनची गरज आहे. पाण्यावर मारायची, कोणाचे किती टप्पे जातात ना ते बघायचं. पहिला असणार आहे विशाल. रेडी?
वो एक से एक बनाए नहीं रे, पुंडे मुंडे ये बना दे.
3 3 3. ओके, आता असणार आहे निल्या.
अरे हे लवकर बनव रे.
3. आता माझी बारी.
ये इसका ना सपोर्ट लेना इधर.
अच्छा भाई, इसके वजह से भाई तुम्हारा मुंह बच गया.
दोन दोन दोन
3 3 3. लापा 3, लापा दे, 3 गेले 3.
चल चल
सगळे इक्वल आहे. जिंकलोय, सिरीज जिंकलोय. चांगला बोले.
तुम्ही बघू शकतात आम्ही किती जण आहे.
आम्ही तिघी नाही, मी चौथी आहे.
ए, ए, कोण कोण इथे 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 इथे.
नाही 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 नाही, राहून दे.
पकड.
पवन पवन.
पवन.
एका गाडीवर.
एका गाडीवर चौघा चौघा जण आहेत.
आणि मग
मी बोलतो पुढे पोलीस भेटायला पाहिजे.
मी बोलतो गाडी जमा झाली पाहिजे.
हा, आणि आमचे चौघा पण जमा झाले पाहिजे.
आणि
तेरा तो गेम बजाना पड़ेगा.
सरळ ठेव ना हात असा.
अरे गाडी तरी दिसायला पाहिजे ना दादा.
गाडी काय आम्ही दिसलं पाहिजे, ट्रेन मला खोकडायला पाहिजे त्या.
आई जवली सगळे मजा करतो.
ये दोस्ती. जीटीबी 5 रुपये, 5 रुपये.
ए, बंटी बंटीकडे घेऊन
बंटी काय?
बंटी.
इकडे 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 इकडे.
इकडे पहिला, इकडे इकडे इकडे.
याला आम्ही क्रिकेट खेळायला बोलवलं.
ए बाबा, खेळून आलो मी, आता आलो मला.
याला आम्ही क्रिकेट खेळायला बोलवतो, हा जातो.
हॅलो.
ह्याला आम्ही क्रिकेट खेळायला बोलवतो, हा जातो कुठे माहितीये काय?
अरे अरे गाड़ी पे हो रहे चार चार जने ना हम लोग, इसलिए.
आयटमला भेटायला. मग
तू किधर है? तू किधर है?
ये इकडे इकडे पवन.
हाँ, रुक, आया 2 मिनट में, आया 2 मिनट में, मला गाड़ी में 2 मिनट में.
हाय. आता आता एक भाडं सोडलेलं आहे आम्ही, आता पुढे जाणार आहे.
इथे एक भाडं सोडून आम्ही आता 5 रुपये घेतलेले आहेत.
जीटीबी 5 रुपये, जीटीबी 5 रुपये.
जीटीबी 5 रुपये, जीटीबी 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 5 रुपये.
हे जाऊ दे.
सगळी मंडळी इथे जमलेली आहेत. विशालला तर भेटलाय हा ओमकार, हा आहे रोहित जो याला होता खिपसा खायला, आणि आहे गण्या. आणि आमच्या इकडे एक पोरगा आहे, त्याला आम्ही बोलतो, थांबा, तो त्याच्या अगोदर बाकीच्यांची पण ओळख करून देतो. हाय शेखर आणि हाय लकी. भावा, तुझं नाव काय? ऋषी, ओमशी, ओके. आणि हाय साई. आणि आमच्याकडे एक बंद आहे असा, त्याचं नाव काय माहिती आहे काय? भैया भोसडी का. शिव्या नाही द्यायच्या ब्लॉगमध्ये, तरी पण काय माहिती आहे का, त्याचं नावच ठेवलं आम्ही भैया भोसडी का. आम्ही शिवी नाही देत त्याला, पण नाव ठेवलं त्याला. सो गाईज, सकाळी गेलो होतो खेळायला. सो आत्ता घरी येतोय. टाईम झालाय 6 वाजून 10 मिनटं. थकलोय खूप. आता जायचं होतं जत्रेला, पण पाऊस खूप असल्याकारणाने आज काय जायला मिळणार नाही आहे. जत्रेमध्ये गर्दी पण खूप असते. सो पावसात आणि मला तापही भरला आहे, सो त्यामुळे जाता येता जायला काही भेटणार नाही आहे आज. सो नेक्स्ट टाईम मला कधी पुढच्या वर्षी मी तुम्हाला ती व्हिडिओ दाखवेल वडाळ्याच्या जत्रेची. सो असंच तुमच्या भावाला सबस्क्राईब करा, फॉलो करा, शेअर करा आणि लाईकही करा आणि कमेंट केला तरीही चालेल, पण चांगला कमेंट करा. तोपर्यंत आजच्या ब्लॉगमध्ये तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज के लिए फ़िलहाल इतना ही। आपकी तरह मैं भी मायूस हूँ, लेकिन उम्मीद पर दुनिया कायम है। दिल दुखा है लेकिन टूटा तो नहीं है और उम्मीद का दामन छूटा तो नहीं है, इसलिए।